मनोज जरांगे यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते. मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट, नाट्यनिर्मात्याची फसवणूक प्रकरणी हे अटक वॉरंट काढण्यात आलंय. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट काढण्यात आलेलं आहे. एका नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप जरांगेंवर आहे. नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप असल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याने जरांगे यांच्या विरोधात Pune न्यायालयाने अटकेचं वॉरंट काढलंय. नाटकांचा प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधामध्ये फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात न्यायालयाने जरांगे पाटील यांना दोनदा समन्स बजावलं होतं. आंदोलनामुळे ते न्यायालयात हजर नव्हते, त्यामुळे न्यायालयाने आता जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावलंय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय माहिती?
जानेवारी दोन हजार तेराचं हे सगळं प्रकरण आहे. दोन हजार तेराला एक नाटक जे आहे ते मनोज जरांगे यांनी आयोजित केलेलं होतं आणि त्या नाटकाचे प्रयोग झाल्यानंतर ते पैसे दिलेले नव्हते आणि याबाबत जे आहे ते शिवाजीनगर
जी, पण आता मनोज जरांगे जातील का?
तेच पाहणं खूप महत्वाचं असणार आहे, कारण का मनोज जरांगे यांना जवळपास दोन वेळा समन्स जे आहे ते बजावलेलं आहे. मागील एक सव्वा महिन्यापूर्वी देखील अशा प्रकारचं समन्स बजावण्यात आलं होतं, त्यांना हजर राहण्याचे आदेश दिलेले होते, त्यावेळेस ते हजर राहिलेले होते आणि त्याचवेळी पुढील तारखांना देखील त्यांनी हजर राहावं अशी मागणी जी आहे ती कोर्टाने त्यांच्याकडे केलेली होती.
जी जी
त्यामुळे ते कोर्टासमोर हजर राहणं अपेक्षित होतं, परंतु आंदोलनाच्यामुळे ते हजर राहिलेले नव्हते. त्यामुळे आता कोर्टाने जे आहे ते आज तारखेच्या संपल्यानंतर मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये जे आहे ते हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये पाहणं महत्वाचं असणार आहे की हे कोर्टासमोर हजर राहत आहेत की जर हजर राहिले नाहीत तर निश्चितचपणाने पोलीस जे आहेत.
जी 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 धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीबद्दल.